हॅलो, नमस्कार. PRB किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत अशी बेसनचे धिरडे बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. ते बेसन पीठ एका मोठ्या बाउलमध्ये काढायचं. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं छान असं स्मूथ बॅटर बनवून घ्यायचं. पहिल्यांदा थोडंसं पाणी घालायचं. एकदाच पाणी घातलं तर यामध्ये गुटोळ्या होऊ शकतात, त्यामुळे थोडंसं पाणी घालून बॅटर बनवून घ्यायचं. हे बेसनचे धिरडे खूप छान अप्रतिम असे होतात. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडणार आहे, म्हणून व्हिडिओला लगेचच लाईक करा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे घट्टसर असं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे बारीक रवा घालायचा. रवा घातल्यामुळे हे धिरडे कुरकुरीत होतात. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पातळ असं बॅटर बनवून घ्यायचं. अगदी घट्ट नाही, छान पातळ असं बॅटर बनवून घ्यायचं. एक वाटी बेसनसाठी मला इथे 1.75 वाट्या पाणी लागलेलं आहे. पण एकदाच पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं. रवा घातल्यामुळे तो रवा छान असा फुगला जातो व नंतर याला पाण्याची आवश्यकता भासू लागते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्याचबरोबर 1 छोटा चमचा जिरे व 1 छोटा चमचा ओवा बारीक वाटून घ्यायचं व हे या बॅटरमध्ये घालायचं. जिरे आणि ओवा घातल्यामुळे छान असा फ्लेवर येतो. यामध्ये तुम्ही फक्त ओवाही घालू शकता, ओव्यानेही छान असा फ्लेवर येतो. त्याचबरोबर 1 चमचा लाल तिखट घालायचं. जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर लाल तिखट स्किपही करू शकता. अर्धा चमचा हळद घालायची. आता हे सर्व मसाले पिठामध्ये छान एकजीव करून घ्यायचे व थोडं थोडं पाणी घालून पातळ असं बॅटर बनवून घ्यायचं. सर्वात शेवटी यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर एकदम बारीक कट करून घालायची व परत यामध्ये थोडं थोडं पाणी घालून बॅटर बनवून घ्यायचं. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. इथे पातळ असं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून तेल छान पसरवून घ्यायचं. पहिलं धिरडं असल्यामुळे ते तेलाचा वापर थोडासा जास्त केलेला आहे. तेल पूर्ण पॅनमध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायचं. तेल थोडंसं जास्त वापरल्यामुळे धिरडे हे छान कुरकुरीत असे भाजले जातात. पहिलं धिरडं चिकटतं म्हणून तेलाचा वापर थोडासा जास्त करायचा. पॅन अगदी कडकडीत असा गरम करून घ्यायचा.
इथे पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी पातळ आहे व पीठ ओतण्यासाठी मी इथे फुलपात्राचा वापर केलेला आहे. एकतर फुलपात्रामध्ये पीठ जास्त बसतं व सोडायलाही सोपं जातं. एकाच दिशेने गोल फिरवत पीठ पॅनमध्ये सोडायचं. मी इथे दाखवल्याप्रमाणे पीठ पॅनमध्ये सोडून घ्यायचं व यावर झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवल्यामुळे ते मऊ होऊ शकतात. आपल्याला इथे कुरकुरीत धिरडे बनवायचे आहेत, त्यामुळे यावर झाकण ठेवायचं नाही. परत यावर थोडंसं तेल सोडून घ्यायचं. ज्या साईडने तेल थोडंसं कमी वाटतंय त्या साईडने तेल सोडून घ्यायचं व याला 3 ते 4 मिनिट मीडियम गॅसवर कुरकुरीत असं एका साईडने भाजून घ्यायचं. तुम्ही हे धिरडे असेचही खाऊ शकता, त्याचबरोबर दही किंवा टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा असेचही खाल्ले तरीही खूप छान अप्रतिम असे लागतात. जेव्हा घरामध्ये भाजीला काही नसतं तेव्हा हे धिरडे तुम्ही बनवू शकता. इथे धिरडं खालच्या बाजूने छान असं भाजलं गेलेलं आहे. जेव्हा खालची साईड भाजली जाते तेव्हा वरच्या साईडनेही पीठ सुकले जाते. हे धिरडे फ्लिप होण्यासाठी अगदी सोपे आहेत. इथे पाहू शकता, धिरडी कुरकुरीत भाजली गेली की फ्लिपही अगदी सोप्या पद्धतीने होते. पलटून याही बाजूने 2 मिनिट छान असं भाजून घ्यायचं. धिरडी दोन्ही बाजूने आलटून पालटून छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची. धिरडी दोन्ही बाजूने आलटून पालटून छान 2-2 मिनिट भाजून घ्यायचं, जेणेकरून ही छान अशी कुरकुरीत होईल. आपण यामध्ये अधिकचे कोणतेही साहित्य ॲड केलेले नाही, जे घरात उपलब्ध असतात तेच यामध्ये घातलेले आहेत. माझ्या चॅनलवर बेसनच्या चिल्याचीही रेसिपी आहे, ती रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की एकदा चेक करा. इथे आपलं पहिलं धिरडं बनवून तयार झालेलं आहे. इथे पाहू शकता, छान अशी जाळीही याला पडलेली आहे. याच पद्धतीने दुसरंही धिरडं बनवून घ्यायचं. सेम तीच प्रोसेस, पहिल्यांदा थोडंसं तेल घालायचं व एकाच दिशेने छान असं पीठ सोडायचं व खरपूस असं भाजून घ्यायचं. पीठ अगदी ताकासारखं पातळही नाही आणि घट्टही नाही. पीठ पसरवून घेतल्यानंतर याला छान अशी जाळी फुटेल इतपत पातळ बनवून घ्यायचं व दोन्ही साईडने खरपूस असं भाजून घ्यायचं. थोडंसं तेल सोडायचं जेणेकरून ते छान असं भाजलं जाईल. खालच्या साईडने छान असं भाजलं गेलं की याला पलटवून घ्यायचं. इथे पाहू शकता, अगदी छान असे फ्लिप होतात. नेहमीचा जो आपला चपात्या करायचा तवा असतो त्यावरही तुम्ही हे धिरडे बनवू शकता. त्यावरही अगदी छान असे धिरडे बनतात. हेही धिरडं आपण दोन्ही साईडने छान असं भाजून घेऊयात. इथे पाहू शकता, छान अशी जाळी बनलेली आहे.
इथे दुसरं धिरडंही बनवून तयार झालेलं आहे. याच पद्धतीने पूर्ण धिरडे बनवून घ्यायचे. याच पद्धतीने जर धिरडे बनवले तर अगदी शेवटपर्यंत यातलं एकही धिरडं हे तुटलं जात नाही व छान कुरकुरीत बनतात. इथे आता मी सर्व धिरडे बनवून घेते. इथे धिरडे बनवून तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.